रामकृष्ण हरी माऊली. आज आम्ही आहोत नीरा येथे. दुपारीच माऊलींच्या चरणपादुकांचं नीरा स्नान तिथे झालेलं आहे आणि आज आम्ही एका दिंडीला इथे भेटत आहोत.
हो चालेल.
आज वारी क्रमांक 1 मध्ये सर्व सदस्यांना मी भेटत आहे. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
दिंडी नंबर 1 चे आपण अध्यक्ष आहात. आपलं नाव काय?
भजनरत्न महादेवबुवा शहाबादकर. भजनरत्न ह्याच्यासाठी गेली 50 वर्ष मी संगीत क्लासिकल भजन क्षेत्रामध्ये आहे. पूर्ण maharashtra देशात, कितीतरी परदेशात माझे कार्यक्रम होत असतात.
अरे वा वा वा.
पण हे दिंडी नंबर 1 आमची पायी दिंडी वरळी कोळीवाडा इथून निघत असते. आमच्या बुजुर्ग लोकांनी ही आमच्यावर धुरा दिलेली. आमच्या दिंडीचे मॅनेजर प्रभाकर वरळीकर अर्थात दिवाळकर, हे गोमटे साहेब तिकडे बसलेत, सगळे पदाधिकारी आणि बरेचसे लोक चालणारे. टोटल 70 माणसाची दिंडी आहे, त्यातनं 50 लोक जवळजवळ चालतात. तर असा हा दिनक्रम आळंदी ते pandharpur पायी दिंडी. वरळीवरून आम्ही गाडीने येतो आळंदीला आणि माऊलीचं प्रस्थान जेव्हा होतं त्या प्रस्थानाच्या दिवशी माऊलीच्याच बरोबर आम्ही पायी दिंडी म्हणून पंढरपुराकडे प्रस्थान करतो.
मग रोज जेव्हा पालखीचं प्रस्थान होत असतं, तुमचा म्हणजे जागा तिथेच असते, फिक्स असते का?
नाही, ते मुक्काम आमचे ठरलेले असतात ते वेगवेगळ्या ठिकाणी. आता पुण्याच्या ठिकाणी पहिला मुक्काम पुण्याला, मग पुण्याला आमचं ते खडके म्हणून आहेत नगरसेवक, अलका टॉकीजवळ तिथे आहे.
हम्म हम्म हम्म.
तसे मग पुढे पुढे जसे आता यमाई शिवरी तिथे मुक्काम आहे. आजचा मुक्काम वाल्ल्यानं कालचा वाल्ल्याला न करता आम्ही आमचे मित्र हे आहेत चंद्रकांत गायकवाड साहेब, ह्यांच्या आमचे 65 वर्षाचे संबंध आमच्या दिंडीचे, 73 वर्षापैकी 65 वर्षाचे संबंध यांच्या वडिलांपासूनचे संबंध, म्हणून आम्ही त्यांच्या वास्तूमध्ये इथे आणि त्यांच्या फलटणच्या घरी आमचं वास्तव्य असताना आमची यथासांगी ही त्यांची आमची सेवा करत असतात.
या या पुढे. म्हणजे खरं तर हे जे वारकरी आहेत त्यांना अशा प्रकारचे जे भाविक आहेत ते खरं तर सेवा पुरवत असतात आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने या वारकऱ्यांचा प्रवास हा सुखकर होत असतो. आणि मग ते अशा प्रकारे एकादशीच्या म्हणजे दशमीला पंढरपूरला पोहोचत असतात, चंद्रभागेत स्नान करतात आणि मग
आणि एक सांगायला एक आनंद वाटेल की पर्टिक्युलर ही दिंडी आमचे 90% दिंडीमध्ये कोळी बांधव आहेत. ते आमच्या भगिनी सगळ्या कोळी लोकांचा व्यवसाय मुळात मच्छीमारीचा, मच्छीमारी मच्छी विकणे हा असतो.
खूप छान, खूप छान,
तरी पण बरेचसे माळकरी आहेत, माळकरी असून वारकरी आहेत असं आहे. आता मी दोघंही माझे विशेष दोघंही वारी करतो.
खूप छान.
आता मला जवळजवळ 25 वर्षे झाली, तर ह्या 25 वर्षामध्ये फार फार मोठे आनंद, फार फार मोठे अनुभव आणि सगळे सगळे सोयरे भेटल्यासारखं आम्हाला सुख मिळतं. तर या 25-26 दिवसाच्या मध्ये आमच्यातले आम्ही काही आळंदी ते pandharpur आणि pandharpur ते आळंदी अशी पायीवारी पण, परतीची वारी पण करतो. पण एक आनंद सोहळा आहे आमच्यासाठी आणि हे एक मोठं कुटुंब म्हणून आम्ही हे सगळे
खरंच खूप सुंदर वाटतंय हे सगळं. पण आता आपण मुंबईचे आणि जेव्हा आपण ही दिंडी अनुभवतो तेव्हा आपल्याला अशा टेंटमध्ये राहावं लागतं. मग हा अनुभव मी विशेषतः भगिनींना विचारू इच्छिते की आपणास कसा वाटतो?
छान वाटतो आणि हसत खेळत आपण म्हणजे
हातात पकडला तरी चालेल.
आता पकड.
छान वाटतो या ट्रेनमध्ये आणि हसत खेळत सगळे म्हणजे सगळे ट्रेनमध्ये जेवण खावण
जवळ का तोंडाजवळ तोंड.
चांगले व्यवस्थित राहतो. म्हणजे काही कसलं म्हणजे जेवण बिवण सगळं
कारण घरचं आपलं घर म्हणजे वेगळंच असतं. अगदी गादी वगैरे अशा बिछाण्यावर पण झोपत असतो आणि तर टेंट म्हटलं की आपण बघू शकतो की अगदी ताडपत्रीवर आपल्याला झोपायला लागतंय.
ट्रेनमध्ये. हा, आणि पाऊस पडला तरी पावसात पण आम्ही असं म्हणजे
ऊन असो, पाऊस असो,
ऊन पाऊस
म्हणजे पावसातही आपल्याला ऍडजस्ट करावं लागतं.
थंडी असो, काय
ऍडजस्ट करावं लागतं.
कधीतरी जागा ओली असेल तसंही विशेष म्हणजे कपडे आपले वाळत नाही, अशा वातावरणातही आपल्याला म्हणजे ही शक्ती जी आहे ही आपल्याला मिळत असते पांडुरंगाकडनं, विठ्ठलाकडून.
ओले असेल तसंही. हो हो हो.
आणि त्याच्यामुळे आपला प्रवास खरं तर सुखकर होत असतोय.
तुम्ही बोला.
खूप छान. तर
मुळात वारी म्हणजे हे एक 365 दिवसाची चार्जिंग 25 दिवसात होते.
खूप छान, खूप छान. <laughs>
325 दिवस तुम्ही वारी करा, 365 दिवस आनंदात जगा. कारण हे वारीचा अनुभव हा वेगळा, आगळा वेगळा आहे आणि आनंदमय आहे. याच्यात कोणी आपल्या म्हणजे कोणी ह्या प्रत्येकाला एक वार, इथे जात पात धर्म काही नाही. मुळात राजकारण नाही, जात नाही, धर्म नाही, काही नाही. एकच जात, एकच धर्म, एकच तत्व, वारकरी. आणि ह्या अनुषंगाने प्रत्येक वारकरी वागत असतो.
वारकरी. आणि खरं तर संतांनी जे शिकवण दिलेली ते आज आपण खऱ्या अर्थाने आचरणात आणतोय. ते जात धर्म नाही, उच्च नीच नाही, लहान मोठा नाही, सगळे एकमेकांना माऊली म्हणत असतात, एकमेकांचा नमस्कार करत असतात, एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होत असतात.
हो,
आणि त्याच्यामुळे हा आपला जो 18, 20, 1, 22 दिवसांचा 25 काय जो प्रवास असेल तो अगदी कधी संपतो हे आपल्यालाही कळत नाही. आणि हीच या वातावरणाची खरी जादू आहे असं म्हणावयास हरकत नाही. रामकृष्ण हरी माऊली,
रामकृष्ण रामकृष्ण पुंडलिक वरदय हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम
हरी विठ्ठल, ज्ञानदेव तुकाराम.
जगद्गुरु गणपती बाप्पा.
आपला दिंडी नंबर किती आहे?
1 नंबर.
1 नंबर दिंडीला आम्ही आज भेटत आहोत. आपली दिंडी कुठली?
मुंबई, वरळी कोळीवाडा.
मुंबई. अरे वा, अरे वा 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 वा. म्हणजे आपण सगळे कोळीवाड्यातले आहात, म्हणजे आपण सगळे कोळी बंधू आहात.
कोळीवाड्यातले कोळी बंधू आहेत सगळे.
अरे वा. म्हणजे आपण किती वर्षांपासून वारी करता?
मला 23 वर्ष झाली.
आणि आपला ग्रुप?
ग्रुप सर्व असे कोणाला 20 वर्ष झाली, कोणाला वर्ष झाली आहेत, कोणाला 25 वर्ष झाली आहेत.
म्हणजे बऱ्याच वर्षापासून आपण वारीला येत असतात.
वेळ आणि आमची जी अगोदरची पिढी आहे जुनी, म्हणजे आमच्या
तर
50 वर्ष झालेले आहेत.
आजी वगैरे याच्या जुनी आजोबा वगैरे आहेत, त्यांनी अगोदर 50 वर्ष होऊन अशी वारी केली.
हा हा हा
आता आम्ही 73 वर्षामध्ये पदार्पण करतोय. हे आमचं 73 वर्ष आहे वारीचं.
अरे वा वा. म्हणजे 73 वर्षापासून ही वारी पंढरपूरला येत आहे.
हां,
याआधी तुमचे आजोबा होते, मग वडील होते, म्हणजे पिढ्यानपिढ्या हा वारसा तुम्ही पुढे चालवत आहात.
वारी असं पिढ्याने पिढ्या येतं पुढे चालवत आहे.
खरं तर खूप सुंदर आहे, कारण ही आपली महाराष्ट्राची संस्कृती आहे आणि ती जर आपण असा वारसा नाही ठेवला तर ती जोपासली जाणार नाही. त्याच्यामुळे यातनं खूप असा छान संदेश मिळतोय. तर ह्या वारीला तुम्ही जेव्हा येतात तर तुमचा हा 18 ते 20 दिवसाचा प्रवास असतो, मग तुम्ही 26 दिवस मुंबईहून येत असल्यामुळे जास्त लागतो.
26 दिवस. हो,
मग आता तुमची इथे गाडी पण दिसते लक्झरी, तर तुम्ही लक्झरीने प्रवास करता की पायी?
पायी
पायी.
पायी.
पायी
आमचं सामान त्याच्यामध्ये.
हो का?
सामान त्याच्यामध्ये असते.
हा, खूप छान, खूप छान. आता तुम्ही दिंडी क्रमांक सांगितला 1, तर मग 1 हा नंबर तुम्हाला कसा मिळाला?
तो आमच्या पूर्वजांपासून आहे, त्यांच्यामुळे तो नंबर आहे आणि तो वारसा आम्ही आतापर्यंत चालवत आलेलो आहे, म्हणून तो आम्हाला भेटलेला आहे.
म्हणजे सुरुवात तुमच्यापासून होते?
नाही,
नाही, त्यांच्या आजोबांपासून.
नाही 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 नाही, वारीला सुरुवात
तुमची जागा कुठे असते वारीमध्ये? ऍक्च्युअली तुमची जागा कुठे असते?
रथाच्या समोर, रथापुढे, रथापुढे.
रथ आहे समोर, रथाच्या पुढे 1 नंबर झेंडी,
खूप छान, खूप छान. आणि मग त्याच्यानंतर रथ असतोय.
रथ पाठीमागे असतो, अच्छा पुढे आम्ही.
पहिला रथ, त्याच्या पुढे आम्ही,
आणि त्या 1
ओके,
विनेकरीच्या पुढे.
नंबरपासून अशा लाईनीत दिंड्या चालतात, ते 27 28 अशा लाईनीत चालतात.
पहिला मान तुम्हाला.
मानाची दिंडी आहे ती 1 नंबर दिंडी आहे.
एक नंबर.
म्हणजे तो मान तुमचा आहे, तुमच्या दिंडीचा आहे.
हां, आळंदीकरांचा,
हा हा. मग आता तुम्ही मुंबईहून आधी आळंदीला जातात आणि मग आळंदीला पालखीसोबत, माऊलींच्या पालखीसोबत मग तुमचा प्रवास सुरू होत असतो.
आळंदीला येतो. माऊलीचं, हां, माऊलीचं प्रस्थान झालं का मग निघतो माऊलीबरोबर. प्रस्थान झालं माऊलीचं का आम्ही निघतो. हा आमचा प्रवास चालू होतो.
हा हा, खूप छान, खूप छान. तर दिंडी क्रमांक 1 जो आहे त्यांचं म्हणजे त्यांना जे सेवा देत आहे गेल्या 65 वर्षापासून ते ह्या माऊली आहेत. आपलं नाव काय
माझं नाव चंद्रकांत गायकवाड बापू.
आणि आपल्याला ही सेवा देताना कसं वाटतं?
कसं आहे, आपले पूर्वज म्हणायचे साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा.
तोची दिवाळी.
त्यामुळं असं कुणी कुणाच्या ह्याच्यात येत नाहीत. आता ह्यांचा आणि आमच्या जुने 65 वर्षापासूनचे संबंध आहेत. ते दरवर्षी हक्काने आमच्याकडे मंडळी येतात, आम्हाला सेवा करायची संधी देतात. त्यामुळं आम्हालाच उलट ते आमच्यावर उपकार करतात. दुसरी गोष्ट, त्यांचा जो 18-20 दिवसाचा प्रवास आहे त्यातले 6-7 दिवस तर ते आमच्याजवळच असतात. म्हणजे MI Shivri त्यांनी मगाशी सांगितलं, तिथं 2 दिवस ते आमचेच घर आहे, तिथं तीन दिवस असते, फलटणला 1-2 दिवस असते.
इथं 2-3 दिवस.
तर उलट तेच आम्हाला सेवा करायचं देतात आणि त्याच्यामुळं आमचं पण त्यांचं भजन ऐकून त्यांची सेवा हे करून आम्हाला बी आमच्या सर्व कुटुंबाला समाधान एक प्रकारचं मिळतं. आम्हाला बी वर्षभर तो आनंद मिळतो. आणि ते आमचे हक्काची माणसं आहेत, आमची घरातली माणसं आहेत. ते आमच्या घरात कुठे येतात, कधी येऊ शकतात, कधी राहू शकतात.
खूप छान, खूप छान. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण.